आज जो आपला जनसमूह इथे आलेला आहे, खऱ्या अर्थाने त्या कायद्याचं नाव सरकार सुरक्षा कायदा असं असलं पाहिजे होतं. त्यांनी असं गोड गोड नाव दिलेलं आहे की जनसुरक्षा. ह्याच्यामध्ये आपण सगळे गुमराह झालो. आपल्याला वाटतं की आपल्यासाठी कायदा आहे, परंतु ह्या सरकारच्या सुरक्षतेसाठी कायदा आहे. आणि मुळात इतिहासाचा आपण विचार केला तर ह्या कायद्यांची आम्हाला गरज नव्हती. आम्ही मुक्तीची गोष्ट करतो. आज आपण काय खायचं, काय प्यायचं, कसं राहायचं, कसे कपडे घालायचं हे सरकार ठरवणार आहे आणि त्याच्यासाठी हे कायदे आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न करत आहे. जाणून बुजून कायदा हा त्यांना आपल्यावरती राज्य करण्यासाठी असतो आणि ही चिंतेची बाब आहे. आता काही उदाहरणं आहेत आपल्यासमोर, जसं दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि लोकशाहीच्या मार्गाने हे तीन काळे कायदे मागे घ्यायला लावलं, परंतु आपल्या सामान्य जनतेला विचार करायची वेळ आली आणि ही विचार करायची वेळ ह्याच्यासाठी आलेली आहे की आपली सगळी लोक आज तरुण पिढी खास करून मोबाईलच्या नादामध्ये आंदोलनं फक्त व्हॉट्सअप फेसबुकवर चालवत आहे, ती गरज नाही, आपल्याला जमिनीवर उतरून लढावं लागणार आहे. आणि म्हणून त्या दिवशी कोणीतरी मेल टाका असं करून सांगितलं, ईमेल पाठवायला सांगितलं आणि म्हणून फेसबुकवर मी लिहिलं की त्या ईमेलची गरज नाही, जे खरोखर मेल आहे त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. हे पुरुष लोक रस्त्यावर आले, लढले तर ती खरंच आहे. त्या ईमेलने लढाई चालणार नाही, कारण हे मॅन्युप्युलेट करण्याची ताकद त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक डाटा आहे. जोपर्यंत सामान्य माणूस, जनता ही रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत कुठलीही लढाई सक्सेस होणार नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या मिळून प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून हे दीड जीबी, दोन जीबी आणि अजून भरीसभर मला ह्या गोष्टीची सतत चिंता वाटते. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये पण हा महोत्सव, तो फेस्टिवल, ह्या जत्रा, ह्या पदयात्रा, ह्याच्यामध्येच आमची लोक मशगूल झालेले आहेत. ह्याच्यातून आम्हाला बाहेर यावं लागेल आणि खऱ्या अर्थाने आम्हाला लोकशाही टिकवायची असेल तर जो भगतसिंगांनी मार्ग दिला, बिरसा मुंडांनी मार्ग दिला, आंबेडकर साहेबांनी जे सांगितलं त्या संविधानाच्या ह्याच्यावरती पायवाटेवरती चालावं लागेल आणि आपल्याला लोकशाही वाचवावं लागेल. आणि मी तर हे सांगतो की आम्हाला तुमच्या सरकारची पण गरज नाही, तुम्ही चालते व्हा, चले जाओ, ही बोलायची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीचे मुगरुलीमध्ये सरकार वाचतंय. टॅक्स आमच्याकडून घ्यायचा, आमच्या जीवावरती करोडो लाखोने पगार घ्यायचे आणि आमच्यावरती हुकुमशाही चालवायची, अशा पद्धतीचा कार्यक्रम सरकारने हातात घेतलेला आहे. हे गब्बर झालेलं आहे आणि म्हणून हा जनतेचा आवाज दाबवण्यासाठी हे डुप्लिकेट नावाने जनसुरक्षा बिल आपल्यावर लादायचा प्रयत्न करताय. म्हणून आपण ह्याला पुरजोर विरोध करून सगळ्या देशातून ह्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला पाहिजे आणि हे बिल कसं मागं होईल त्याच्यासाठी आजचा फक्त मोर्चा नाही, हे प्रतिकात्मक आहे. म्हणून हे आपण जसं घोषणा दिली, ये तो बस अंगडाई है, आगे और लढाई है, आणि ह्या लढाईसाठी सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे एवढंच बोलतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.